हाय फ्रेंड्स, नमस्कार. सगळ्यांचे मनापासून खूप स्वागत आहे Myself Taksh या चॅनलवर. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत, तुम्ही तुमच्या बाळासाठी उन्हाळ्यामध्ये फ्रूट्स आणताय ना विकत खाण्यासाठी आणि तसेच ते बाळाला खायला देताय, तर थांबा थांबा, तुम्हाला माहीत आहे का की बाळाला याच्यापासून काय त्रास होऊ शकतो? तर हेच तुम्हाला मी या व्हिडिओमध्ये सांगणार आहे, तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा. उन्हाळ्याचे दिवस सुरू झाले आणि बाळाच्या शरीरामध्ये पाण्याची कमतरता भासते. आपल्याला सर्वांना माहीतच असतं बाळ डिहायड्रेट होत असतं, बाळ जेवणसुद्धा नीट करत नाही. ते सगळे म्हणतात बाळाला फ्रूट्स द्या, तर आपण काय करतो, बाजारात जातो आणि जे फ्रूट्स आता उन्हाळ्यात अवेलेबल असतात असे उन्हाळ्या ऋतूमध्ये भेटणारे फ्रूट्स बाळासाठी घेऊन येतो आणि ते फ्रूट्स अशा प्रकारे थोडेफार पाण्यात भिजवतो आणि लगेच बाळाला थोडेफार धुतले की लगेच बाळाला खायला देतो. पण अशी जी फळं आहेत जी आपण थोड्याफार पाण्यात धुतो आणि बाळाला लगेच खायला देतो, याच्यापासून बाळाच्या तब्येतीवर खूप परिणाम होऊ शकतो किंवा बाळाला हे हानी पोहोचू शकतात. कारण फ्रूट्सवर पेस्टिसाइड्स, अनेक प्रकारचे फर्टिलायझर्स वापरलेले असतात. काही काही इंजेक्शन वगैरे देऊन सुद्धा फळं पिकवण्यात येत असतात, हे आपल्याला माहीतच आहे. अशी पेस्टिसाइड्स वापरलेली फळभाज्या किंवा पालेभाज्या किंवा कोणतेही फ्रूट्स उन्हाळ्यामध्ये म्हणा किंवा कोणत्याही ऋतूमध्ये जर आपण बाळाला दिले तर बाळाला डायरिया, बाळाला वोमिटिंग किंवा बाळाचं पोट दुखणं यासारख्या समस्या बाळाला होऊ शकतात. त्याच्यामुळे तुम्ही कशा प्रकारे फळांची किंवा फ्रूट्सला बाळाला दिले म्हणजे ते बाळासाठी सेफ राहतील. बाजारातून आणलेली फळं बाळाला देण्यापूर्वी तुम्ही त्याला कसे स्वच्छ कराल, त्याच्यासाठी तुम्ही एका बाउलमध्ये पाणी घ्या. फळं पूर्ण भिजतील, आपले जितके फळं असतील त्याच्यानुसार एक मोठी कटोरी किंवा एक छोटी टोपली घेऊ शकता. त्याच्यामध्ये तुम्ही आपण जे मीठ जेवणामध्ये वापरतो ते मीठ 1 ते 2 चमचा, पाणी जास्त असेल तर जास्त मीठ टाका आणि ते मीठ विरघळू द्या. स्पूनने त्याला ढवळून घ्या म्हणजे ते पूर्णपणे विरघळेल. नंतर थोड्या वेळाने विरघळल्यानंतर त्याच्यामध्ये आपण जे फ्रूट्स मार्केटमधून आणलेली आहेत ते फ्रूट्स त्याच्यामध्ये पूर्णपणे बुडतील इतकं पाणी त्याच्यामध्ये असलं पाहिजे. आणि अशा प्रकारे पूर्ण फ्रूट्स त्याच्यामध्ये तुम्ही बुडवून घ्या. आणि पूर्ण जे आपले फ्रूट्स टाकल्यानंतर तुम्ही हे अर्धा तासासाठी असंच ठेवून द्या. अशा प्रकारे अर्ध्या तासासाठी आपण एक कटोरीमध्ये आपले फ्रूट्स हे पाण्यात भिजत ठेवले होते. आणि बघा अर्धा तास झाल्यानंतर तुम्ही काय करा, ते फ्रूट्स आहे ना आपल्या हाताने पूर्णपणे असे हळुवारपणे असे चोळून घ्या. जी पेस्टिसाइड्स किंवा जे फर्टिलायझर्स वापरलेले असतात त्याची पूर्णपणे एक लेअर चढलेली असते फ्रूट्सवर आणि ती लेअर पूर्ण निघून गेली पाहिजे. अशा प्रकारे तुम्ही त्याला त्या मिठाच्या पाण्यामध्ये थोडे हाताने चोळा, नंतर ते पाणी फेकून द्या आणि डायरेक्ट तुम्ही जे आपलं नळाखाली पकडा ते फ्रूट्स, कारण जे फ्लो असतो नळाच्या पाण्याच्या त्या फ्लोनं जे फ्रूट्स असतात त्याच्यावर जे पडलेले पेस्टिसाइड्स असतात ते पूर्णपणे निघून जातात. म्हणून तुम्ही त्याला नळाच्या पाण्याखाली डायरेक्ट फ्लोमध्ये पकडा आणि त्याला थोडेफार परत एकदा नवीन पाण्याने वॉश करून घ्या आणि परत ते पाणी फेकून द्या.
आणि नंतर ते फ्रूट्स बाहेर काढून अशा प्रकारे एका कपड्यामध्ये टाकून स्वच्छ करून घ्या. तुम्ही बघू शकता की फ्रूट्सवर जे थर साचलेले होते व्हाईट कलरचे ते पूर्ण निघालेले आहेत आणि फ्रूट्स पूर्णपणे स्वच्छ झालेत. आणि नंतर तुम्ही तुमच्या बेबीला अशा प्रकारे ते फ्रूट्स खायला द्या. असं केलं तर बाळाला फ्रूट्स दिल्याने कोणताही त्रास होणार नाही आणि आपलं बेबी एकदम हेल्थी राहील. उन्हाळा आहे किंवा कोणताही ऋतू असला तर बाळाला फ्रूट्स द्या. बाळाला फ्रूट्स देणं खूप गरजेचं असतं आणि बाळाला आवडतं सुद्धा खायला. फक्त मी सांगितल्याप्रमाणे तुम्ही ते स्वच्छ करा आणि नंतरच बाळाला फ्रूट्स द्या. आणि हो, दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे उन्हाळ्यामध्ये आपण बाळाला कलिंगड खाण्यासाठी देतो, तर कलिंगडसुद्धा अशा पद्धतीने साफ करा. सोबतच कलिंगडला इंजेक्शन वगैरे दिलेलं आहे का, अशा प्रकारे त्याच्यामध्ये केमिकल हे करून स्प्रे करून त्याला पिकवलेलं आहे का, या सगळ्या गोष्टींकडे लक्ष द्या आणि या सगळ्या गोष्टी जाणून घ्या आणि नंतरच बाळाला तुम्ही कलिंगड खाण्यासाठी द्या, जेणेकरून बाळाला कलिंगड खाल्ल्यानंतर कोणत्याही प्रकारचा आजार होणार नाही किंवा बाळाला ते त्रासणार नाही. अशा प्रकारे बाळाला फ्रूट्स देताना तुम्ही या गोष्टी सांगितलेल्या टिप्स फॉलो करा आणि नंतरच बाळाला फ्रूट्स खाण्यासाठी द्या. आणि हो, व्हिडिओ आवडल्यास नक्कीच आपल्या Myself Taksh या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला शेअर करा.